इयत्ता आठवीच्या NMMS म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती या परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना येणाऱ्या 22 डिसेंबरला होणाऱ्या परीक्षेसाठी Mahemud Mulani Online Education या शैक्षणिक चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. याच परीक्षेमध्ये पहिला पेपर होणार आहे बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजेच मॅट, आणि या मॅट पेपरमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग इतर संकीर्ण प्रश्न अशा प्रकारचे असतात. आजच्या या तासामध्ये आपण पाहणार आहोत यापूर्वीच्या सर्व परीक्षांमध्ये म्हणजेच 2017-18 पासून 2023-24 पर्यंतच्या सर्व परीक्षांमध्ये विचारलेले इतर संकीर्ण प्रश्न. अर्थात ही परीक्षा पात्र केल्यावर तुम्हाला दरवर्षी 12,000 रुपये याप्रमाणे 4 वर्षामध्ये 48,000 रुपये मिळणार आहेत. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. एक एक प्रश्न महत्त्वाचा असतो, एक एक मार्क महत्त्वाचा असतो. या यूट्यूब चॅनलवरती NMMSचे अनेक व्हिडिओज आहेत, अर्थात तुम्ही ते जाऊन पाहू शकता. इथं आज आपण पाहतो आहोत इतर संकीर्ण प्रश्न. या ठिकाणी मी तुम्हाला लिहिण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे, तुम्ही जी उत्तरं आहेत ती समजून घ्यायची आहेत. इतर संकीर्ण प्रश्नांमध्ये अशा प्रकारे 17-18चा हा विचारलेला प्रश्न आहे. 2017-18मध्ये खालील प्रश्न मध्ये स्तंभ 1 आणि स्तंभ 2 दिलेले आहेत. या स्तंभांचा उपयोग करून आपल्याला डिकोडिंग करायचं आहे. ही अर्थात सांकेतिक भाषा जरी असली तरी रेग्युलर सांकेतिक भाषेचे प्रश्न थोडे वेगळे असतात आणि या प्रकारचे प्रश्न थोडे वेगळे असतात. यामध्ये जर आपण सुरुवातीला विचार केला तर आपल्याला यामध्ये एन म्हणजे काय, ओ म्हणजे काय, टी म्हणजे काय, ए म्हणजे काय, हे या चारमधून शोधून काढायचं असतं. आणि यासाठी कॉमन काय दिसतंय का हे अगोदर बघायचं, म्हणजे कुठलं एखादं अक्षर कॉमन आहे का. तर तुम्ही पाहिलं या ठिकाणी तर मिंटमध्ये एन कॉमन दिसतोय आणि पॅनमध्ये एन कॉमन दिसतोय. मग इथं तुम्हाला या दोघांमध्ये कोणतं अक्षर कॉमन दिसतंय ते बघायचं. म्हणजे तुम्हाला इथं 4 दिसतोय, इथंही 4 दिसतोय. यावरून आपलं एक मात्र नक्की झालं की एन बरोबर 4 असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला शोधत शोधत जावं लागतं. त्यानंतर पुन्हा आपण पॅनमधल्या एला बघूयात. हा ए दिसतोय पॅनमधला आपल्याला इथं. त्यानंतर नोटामध्ये सुद्धा ए दिसतो आहे. आणि या दोघांमध्ये पुन्हा कॉमन काय दिसतंय तर इथं आपल्याला दिसतोय तो 9, इथं दिसतोय पुन्हा एकदा 9, म्हणजे ए बरोबर 9 असं या ठिकाणी तयार झालेलं दिसतंय. मग जर तुम्हाला दोन गोष्टी माहीत झालेल्या आहेत, एन बरोबर 4, ए बरोबर 9, तर आपोआपच या पॅनमध्ये जो भाग शिल्लक राहिला त्यानुसार पी बरोबर 8 असणार आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. आता पुन्हा बघायचं राहिलं काय तर इथं मला पुन्हा माझा पेन, हा इथं पेन आहे माझा, मला इथं पुन्हा ओ दिसतंय, इथं पुन्हा ओ दिसतंय आणि इथं 3 1 4 राहिलेला आहे. इथं 3 5 2 4 राहिलेला आहे. यापैकी हा जो 4 आहे तो ऑलरेडी गेलेला आहे. कशाला गेलेला आहे? एनला गेलेला आहे, त्यामुळे एनचा विषय आपला संपला. राहिलं 3 5 2 3 1 4. यापैकी ओ आपल्याला दोन्ही ठिकाणी दिसतोय आणि ओ म्हणजे 3 दिसतोय, कारण इथंही 3 आहे आणि इथं सुद्धा 3 आहे. ओ म्हणजे 3 मिळाला. त्यानंतर आपण विचार करूया टी साठी काय विचार करता येतोय का. इथं टी दिसतोय आणि इथंही टी दिसतो आहे. या दोघांमध्ये काय कॉमन शिल्लक राहिले तर इथं 1 राहिलेला आहे, इथं 1 राहिलेला आहे, म्हणजे टी बरोबर 1. एकदा तुम्ही हे सगळ्या प्रकारचे जे काही अक्षरांसाठी अंक दिलेले आहेत, इंग्रजी अल्फाबेटसाठी अंक दिलेले आहेत, ते अगोदर सगळे घ्यायचे बाजूला, त्याचे उत्तर मिळवायची, नंतरच पुढचे प्रश्न सोडवा. कारण तुम्ही एकदा हे डिकोडिंग करून घेतलं की तुम्हाला याच प्रकारचे म्हणजे याच माहितीवर आधारित 2 3 4 प्रश्न ॲट ए टाईम लगेच पुढे सोडवता येतात. त्यामुळे एकूण गेलेला वेळ हा तुमचा सत्कारणी लागलेला असतो. याच पद्धतीने जर तुम्ही पुढे गेलात तर आय बरोबर 2, एल बरोबर 5 आणि एम बरोबर 6 तुम्हाला मिळणार आहे. अर्थात ते सगळं सांगत बसायची गरज नाही, तुम्हाला ते कळलेलं आहे. आता प्रिंटसाठी मग काय येऊ शकतं? प्रिंटसाठी येणार आहे 8, पी मधला 8 आला. त्यानंतर आरसाठी शिल्लक राहिलेला जो होता तो 7, तिथं कुठं दिसत नाही तो घेतला आपण. आयमध्ये होता तो 2, त्यानंतर एनसाठी आलेला आपला 4 आणि टीसाठी आलेला होता तो 1. इकडं 7 आपण का घेतला आरसाठी? कारण लक्षात घ्या, इथं तुम्हाला कुठेही आर दिलेला नाही आणि इथं मात्र तुम्हाला आर दिलेला आहे, मग आपोआपच 7 राहिला ना त्यासाठी शिल्लक, तो 7 इथं त्याने दिलेला आहे. सगळीकडे 7 दिसतोय म्हणून आपण आरसाठी 7 घेतलेला आहे. असू द्या, बाकीच्या गोष्टी क्लिअर झाल्या तरी चालत आहेत. म्हणजे तुम्हाला 8 2 4 1 हे मिळाले पाहिजेत. मग 8 2 4 1 कुठं कुठं आहे पहा बरं, हे चारही पाहिजेत बरं का, 8 2 4 1 त्या क्रमानं पाहिजेत. पुन्हा तो क्रम आता मात्र त्यांनी योग्य घ्यायला सांगितलेला आहे, म्हणजे 87 241 असं आपल्याला मिळावं आणि ते पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसतंय, म्हणून 93व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मग तुम्ही म्हणाल एका प्रश्नासाठी इतका उशीर वेळ वाया घालवायचा का? तर अजिबात नाही. 2017-18 मध्ये या एकाच माहितीवर तुम्हाला 93 प्रश्न क्रमांक 93, 94 आणि 95 असे 3 प्रश्न विचारलेले आहेत. यापैकी आत्ता आपण जी उत्तरं काढली त्यामध्ये N A P O T I L M हे सगळी अक्षरं अंकांमध्ये रूपांतरित करून घेतली, त्यावरून प्रिंटचं उत्तर निघालं 87 241. आता दुसरा प्रश्न बघूया, 94 लॅम्प म्हणलंय. मी लॅम्पसाठी पुन्हा इकडे येतो, इथं लिहितो म्हणजे मला सापडेल लवकर ते. LAMP, L म्हणजे 5, ए म्हणजे 9, एम म्हणजे 6 आणि पी म्हणजे 8, म्हणजे 5 9 6 8 असं आपलं उत्तर पाहिजे. 5 9 6 8 इथं आपल्याला दिसतंय. पर्याय क्रमांक 1 तो गोल तुम्हाला काळा करावा लागेल. आणि त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 95, यासाठी मी इथं पुन्हा डिकोडिंग करत बसणार नाही. मला माझ्याकडे डिकोडिंग ऑलरेडी मी कच्च्या पानावर केलेलं आहे. OMNI साठी पण जर मला लिहायचं म्हणलं तर मग ओसाठी आपल्याला मिळालेला होता 3, एमसाठी काहीच मिळालेलं, हा एमसाठी 6 मिळालेला होता, एनसाठी 4 आणि आयसाठी 2 मिळालं, म्हणजे 36 42 असं उत्तर आपलं कुठं आहे ते बघायचं. इथं 36 42 पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतोय, म्हणजे 95 प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणजे अशा प्रकारे एकाच माहितीवर आधारित हे 3 प्रश्न होते ज्याची उत्तर आपण मिळवली. 2017-18 मधले 3 प्रश्न समजून घेऊन झाले. 2018-19 मध्ये पुन्हा एकदा याच प्रकारचे इतर संकीर्ण प्रश्नामध्ये 2 स्तंभ दिलेले आहेत, स्तंभ 1 आणि स्तंभ 2. त्यावरून तुम्हाला मेल यासाठीचं उत्तर काढायचं आहे. त्यासाठी पुन्हा विचार करू आपण. विचाराला सुरुवात करायला अजिबात हरकत नाही. मग मॉल दिले, रिम दिले, रूल दिले, मोर दिले आणि बूम दिले, यावरून आपल्याला काही गोष्टी समजल्या पाहिजेत. त्यातलं एक समजायला सोपं काम सांगू का? पहा, इथं ओ दिसतोय, इथंही ओ दिसतोय, इथं 3 दिसतोय, इथं 3 दिसतोय, इथं 3 दिसतोय आणि पुन्हा इथं ओ दिसतोय. म्हणजे ओ बरोबर तर 3 आपलं ठरलेलं आहे. एक एक गोष्ट आपल्याला सापडायला सुरुवात झालेली आहे. ओ बरोबर 3. त्यानंतर जे आपल्याला गरजेचे आहेत त्या गोष्टी आपण या ठिकाणी घेऊया. मॉलमध्ये एल डबल आलेलं दिसतोय, इथंही 7 डबल आलेलं दिसतोय, म्हणजे आपोआपच तयार झालं एल बरोबर 7. इथंही एल दिसतोय पुन्हा एकदा आलेला, म्हणजे इथला तो 7 त्याच्याबरोबर कॅन्सल करून टाकू आपण, म्हणजे एक एक अक्षर आपल्याला कमी करता येऊ शकतं. त्यानंतर पुन्हा आपण जर बघितलं मॉलमध्ये आणि बूममध्ये, इथं आपण लिहित होतो मॉलमध्ये आणि बूममध्ये, तर इथं तुम्हाला यम दिसतोय आणि इथंही तुम्हाला यम दिसतोय. आणि जर तुम्ही पाहिलं दोन्ही ठिकाणी तर तुम्हाला इथं 5 दिसतोय, इथंही 5 दिसतोय. यावरून एक आणखी तयार झालं यम बरोबर 5. मग राहिला कुठला शिल्लक? इथंही राहिलेला आहे, म्हणजे ए बरोबर राहिलेला अक्षर 4 यानुसार मिळालेलं, म्हणजे मॉलचा पूर्ण उपयोग करून झाला. इथं बी साठी तुम्हाला शिल्लक राहिलेलं दिसेल ते 8. बघा, म्हणजे याप्रमाणे जर तुम्ही हळूहळू डिकोडिंग नीट करून घेतलं तर तुम्हाला नक्कीच उत्तरं मिळत जातात, काहीच चुकायचं कारण येत नाही. त्याचबरोबर जर इथं तुम्ही आणखी विचार केला ईचा, इथं ईसाठी विचार जर केला तर इथंही तुम्हाला ई दिसतोय, इथंही तुम्हाला ई दिसतोय आणि या दोन्हींमध्ये जर कॉमन अक्षर बघितलं तर तुम्हाला ते 2 पण दिसतंय आणि 6 पण दिसतंय. त्यामुळे आता सध्या आपण त्याच्याबद्दल लगेच फार काय बोलू शकत नाही, कारण आर सुद्धा इथं डबल दिसतोय आणि आरसाठी जर आपण 6 घेतला तर कुठून घ्यावं लागेल, मग इथं बघा तुम्हाला इथं आर दिसतोय, इथं आर दिसतोय, इथं आर दिसतोय, इथं 6 आहे, इथं 6 आहे, इथं सुद्धा 6 आहे, म्हणजे आर बरोबर 6 आणि आपोआपच राहिलेला जो आपला होता तो ई बरोबर 2 तयार झालेला आहे. कारण इथं ईमध्ये इथं 2 होता, इथंही 2 होता, म्हणजे याप्रमाणे आपल्याला ई बरोबर 2 मिळाला, बी बरोबर 8 मिळालेला आहेच. आणि आता राहिलं काय शिल्लक, तर आय बरोबर 9 असं आपल्याला अजून शिल्लक राहिलेलं इथं दिसतं. इथं आय आहे आणि इथं 9 आहे. ॲक्च्युली इथं प्रिंटिंग मिस्टेक थोडी झालेली अशी आहे की इकडं आपल्याला जो यम मिळालेला होता, यमसाठी आपण म्हणलं होतं 5, यमसाठी 5 आलं होतं, इथं खरं तर 965 असं ओरिजिनलमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे यम बरोबर 5 आलेला होता आपला. ते प्रिंटिंग मिस्टेक तेवढी असू शकते. त्यानंतर आय बरोबर 9 मिळालं, राहिलेलं शिल्लक. म्हणजे सगळे अक्षर जेवढी गरजेची आहेत ते आपण घेतली. मेलनुसार जर लिहायचं म्हणलं तर मेलमध्ये 5 आला, यमबद्दल 5, इथं वरती लिहितो म्हणजे कळेल, यमबद्दल 5, एबद्दल 4, आयबद्दल 9 आणि एलबद्दल 7. मग 5 4 9 7 असं कुठं लिहिलं, इथं लिहिलेलं दिसतंय पहा, म्हणजे 54 97 पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर तयार झालं. 2018-19 मधला प्रश्न क्रमांक, इथं प्रश्न क्रमांक मी टाकलेला नाही, तो पेपरमध्ये तो आलेला होता. त्यानंतर हा हे 53 नंबर आहे का, इथं 52 नंबरचा मेल हा प्रश्न आणि 53 क्रमांकासाठी बीम असं विचारलेलं आहे. मग आता बीम लिहिताना काय करायचं, मी कुठे लिहिलं होतं मेल, हा इथं मी लिहिला होता बघा निम्मा प्रश्न, पुन्हा निम्मा पुढं लिहिला, असू द्या. इथं आपण पुन्हा येऊयात. बीम, मेल आणि मोरल मी आत्ता लिहिलेले आकडे कदाचित माझ्या त्या सिस्टीममधून आत्ता गेलेले आहेत, मी पुन्हा एकदा ते सगळे लिहून घेतो, किंवा तुमच्याकडे ते आहे तुम्ही पाठीमागे जाऊन त्या व्हिडिओमध्ये आत्ता पाहू शकता. त्याप्रमाणे आता जर मला पाहिजे असलं उत्तर कशाचं, बीमचं, तर बीमसाठी माझ्याकडं बीसाठी 8 मिळालेला होता, मी लिहितो इथं बीसाठी 8 मिळालेला मागाचाच तो माझ्याकडचा आहे. ईसाठी मिळालेला होता 2, एसाठी आपल्याला मिळालेलं होतं 4 आणि एमसाठी मिळालेलं होतं 5. त्याप्रमाणे बीमसाठी 82 45 आणि नीट बघायचं तर 82 35 दिले बघ त्यांनी गडबड चुकवण्यासाठी, म्हणून पर्याय क्रमांक 3 82 45 हे उत्तर बरोबर आलेलं आहे. त्याचबरोबर मोरल असं जर शब्द आपल्याला पाहिजे असला, मी मिळवलेल्या त्या प्रश्न क्रमांक 52मध्ये एमसाठी 5 मिळालं होतं, ओसाठी 3, आरसाठी 6, एसाठी 4 आणि एलसाठी 7.
53 6 47 असं उत्तर दिलेलं होतं. पर्याय क्रमांक 1 साठी हे बरोबर आलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला डिकोडिंग करावं लागतं आणि मगच आपल्याला उत्तरं मिळतात. या प्रकारचे हे प्रश्न इतर संकीर्ण प्रश्न म्हणून असतात. हे प्रश्न जोडीने येतात. 3 ते 4 मार्कांसाठी अशा प्रकारचे प्रश्न येतात. आता हा प्रश्न पहा, एकच आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला 4 प्रश्न 79, 80, 81, 82 असे दिलेले आहेत. मग कुठल्या ठिकाणी काय केलेलं आहे हे आपल्याला कळण्यासाठी म्हणून पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 जोड्या जुळवायला सांगितलेल्या आहेत. जोड्यांचा हा प्रश्न दिलेला आहे. आता या ठिकाणी संख्येचा वर्ग करून, इथं पेन माझं सापडलं, 2018-19 मध्ये आणखी एक प्रश्न विचारलेला, संख्येचा वर्ग करून त्याच संख्येची दुप्पट मिळवा, संख्येचा वर्ग करून त्याच्या निम्म करा. हे सोपं आहे बघा, संख्येचा वर्ग करून निम्म करणं, संख्येचा वर्ग करून निम्म करायचे म्हणजे आपल्याला अशा संख्या शोधायच्या आहेत की ज्या संख्यांच्या दुप्पट केल्यावर आपल्याला वर्ग मिळाला असता. संख्येचा वर्ग अधिक त्याच्या संख्येचा वर्ग करून त्याच्या निम्म करायचं आहे. मग बघा बरं, तुम्हाला जर तुम्ही संख्येचा वर्ग करून निम्म केलं तर तो पर्याय क्रमांक 2 आहे. आणि पर्याय क्रमांक 2 साठी मी इथं विचार करतो थोडासा. 200 दुप्पट जर मी लिहिलं तर ते 400 आलं असतं, इथं लिहिलं असतं 72च्या दुप्पट तर 144 आलं असतं, इथं आलं असतं 324 आणि इथं आलं असतं 100. म्हणजे हे कशाचे वर्ग आहेत बघा, मी लिहितो 20चा वर्ग भागिले 2, 12चा वर्ग भागिले 2, याचप्रमाणे 18चा वर्ग भागिले 2 आणि 10चा वर्ग भागिले 2, म्हणजे 81 जे आहे, 81व्या प्रश्नाचं उत्तर सापडलं पर्याय क्रमांक 2. संख्येचा वर्ग भागिले 2 केल्यावर आपल्याला 200, त्यानंतर 72, 162 आणि 50 हे उत्तर मिळत आहेत. म्हणजे एक एक विषय तर संपला. 81ला 2 उत्तर मिळालं. म्हणजे ॲट ए टाईम तुम्ही या आकड्यांकडे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर संख्येचा वर्ग करून त्यात संख्येची दुप्पट मिळवलेली आहे. तर आता इथं विचार आपण करूया थोडासा. माझ्याकडे जे उत्तर तयार आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगू शकतो. हे जे 24 आहेत हे 4चा वर्ग अधिक 2 कंसात 4 असं मी लिहिलं आहे. हे कसं सोडवता येईल? 4चा वर्ग 16 आणि 8 म्हणजे किती मिळालं? 24. म्हणजे संख्येचा वर्ग केला आणि त्याच्यामध्ये त्या संख्येची दुप्पट मिळवली. ते सरळ इथंच आपला सरळ पुढे जोडी जुळते आहे. मग तुम्हाला असं प्रत्येक ठिकाणी घडतंय का? तर घडतंय ना. बघा ना, या 48साठी जर लिहायचं म्हणलं तर 6चा वर्ग आणि 2 कंसात 6 सोडवा बरं, 6चा वर्ग 36 आणि 12 झाले 48. म्हणजे याप्रमाणे हे मिळालं. आता 2 बघितले की फार वेळ घालवायचा नाही. राहिलेल्या दोघांमध्ये आता इथं संख्येची 5 पट करून त्या 3 मिळवायचे आहेत. आता एक लक्षात घ्या, 5 पट केल्यानंतर आपल्याला 5 पट केल्यावरती कुठल्याही संख्येची 5 पट केली तर एकक स्थानी 5 पट केल्यावर एकक स्थानी काय मिळणार, 0 तरी मिळणार किंवा 5 तरी मिळणार. आणि जर याच्यामध्ये आपण 3 मिळवले तर एकक स्थानी 3 असू शकतं किंवा 8 असू शकतं. मग एकक स्थानी 3 किंवा 8 कुठं आहे ते बघायचं. मला इथं दिसतंय पाहते 3 आणि 8, म्हणून मी डायरेक्टली याची जोडी कोणाबरोबर जुळवली, याच्याबरोबर जुळवली. शेवटच्यासाठी मला उत्तर काढायची गरज नाही, कारण आपोआपच 82चं उत्तर पर्याय क्रमांक 3 राहिलेलं आहे, त्याचा विचार करण्याची गरज नाही, कारण 4ला 4 जोड्या आपल्याला जुळवता येऊ शकतात. या प्रकारे तुम्ही 3च उत्तर काढली तरी तुम्हाला चौथं उत्तर आपोआप मिळतं, त्यात वेळ वाया जात नाही. अशी ट्रिक काही ठिकाणी वापरावी लागते, मग उत्तर आपल्याला मिळतात. 2019-20मध्ये या प्रकारचा प्रश्न आलेला नव्हता, 20-21मध्ये सुद्धा या प्रकारचा प्रश्न आलेला नव्हता, 21-22मध्ये सुद्धा संकीर्ण प्रश्न आलेला नाही. मात्र पुन्हा एकदा 22-23 पासून हे प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. मग आता या प्रश्नाचं उत्तर कसं काढणार आपण? बघा, दिलेलं आहे तुम्हाला रे म्हणून, सम म्हणून, SPRE म्हणून, WAP वॅप म्हणून, आणि मग आपल्याला 22-23 साठीचे हे जर उत्तर काढायचे असतील तर माझ्याकडे 22-23चा प्रश्न तो आहे. ओके, त्यानुसार तुम्ही हे उत्तर प्रश्न क्रमांक 69, 70, 71 यांची उत्तर तुम्ही काढू शकता तुमच्या पातळीवर. मी तुम्हाला तयार पुन्हा एकदा प्रश्न दाखवतो काय करायचं. इथं जायचं, पॉज करायचा, हा प्रश्न लिहून घ्यायचा आणि मग मगाशी मी तुम्हाला जी ट्रिक सांगितली त्या ट्रिकनुसार 2-3 ठिकाणी कुठलं अक्षर दिसतंय का ते बघायचं. आता तुम्ही बघा, इथं ए दिसतोय, इथंही ए दिसतोय आणि इथंही ए दिसतोय. मग या तिन्ही ठिकाणी कुठलं अंक सामायिक आलेला आहे तर 3 आलेला आहे, म्हणजे 3, 3 आणि 3, म्हणजे पहिलं तर तुम्हाला उत्तर मिळालं ए बरोबर 3. या जर क्रमाने तुम्ही गेलात, पुन्हा जावा, चालचाल, ठीक आहे. यम पहा, इथं यम दिसतोय, इथंही यम दिसतोय, इथं तुम्हाला जे दिसतंय अक्षर ते अंक ते 7, इथं दिसतंय ते 7, म्हणजे यम बरोबर 7. आणि याचप्रमाणे तुम्ही आणखी पुढं उत्तरं शोधून काढा आणि याची उत्तरं लिहा. 69, 70, 71 या तिन्ही प्रश्नांसाठी तुम्हाला हीच माहिती वापरायची आहे. 2023-24 साठी तुम्हाला रे, वॅप, मास अशा प्रकारचे हे प्रश्न दिलेले होते 23-24 मध्ये.
22-23मध्ये आणि 23-24मध्ये कदाचित माझ्याकडून तिथं वरती प्रिंट बदलायची राहिलेली असू शकते, असू द्या. मात्र तुम्हाला या प्रकारचे प्रश्न आणखी तयार करावे लागणार आहेत, सराव करावा लागणार आहे आणि मगच तुम्हाला यांची उत्तरं मिळणार आहेत. तुम्ही जितका सराव कराल तितकं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जेवढे एक एक मार्क जेवढा तुमचा मिळणार आहे तुम्हाला तो महत्त्वाचा आहे. याच प्रकारचे आणखी व्हिडिओज यापूर्वीच्या प्रश्नांवर आधारित इथून पुढं तुम्हाला दिले जाणार आहेत. चॅनलवरती तुम्ही आलेला आहात, याच चॅनलमध्ये प्लेलिस्ट आहेत NMMSबद्दलच्या, त्या NMMSच्या प्लेलिस्ट पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक व्हिडिओज मॅट आणि शॅट पेपरचे सापडतील, तेही पहा. त्याचबरोबर आता तुमच्यासमोर जे दोन्ही बाजूला दोन व्हिडिओ सजेस्ट केलेले आहेत तेही पहा. तुमचा अभ्यास NMMSचा चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच येत्या परीक्षेमध्ये यश मिळेल आणि तुम्ही 48,000 रुपये मिळवण्यासाठी पात्र होणार आहात. आजच्या तासामध्ये एवढंच. संकीर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. यानंतरच्या तासामध्ये आपण घेणार आहोत ते मी तुम्हाला दाखवतो, कारण मी थोडं उलटं घेतो. शेवटचा जो भाग आहे संकीर्ण तो मी अगोदर घेतोय. यापूर्वी आरशातल्या प्रतिमा, पाण्यातल्या प्रतिमा वगैरे ते व्हिडिओज यापूर्वीच अपलोड केलेले आहेत, तेही पाहून घ्या. त्याचबरोबर आकृतीचं पृथक्करण कसं करायचं, लपली आकृती शोधायची कशी, तेही आपण पाहणार आहोत. घडीच्या आकृत्या कशा असतात तेही आपण पाहणार आहोत. अनेक व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. सगळे व्हिडिओज या चॅनलवरती पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.